काँग्रेसचं पंतप्रधान बनवण्यासाठी एक एक जागा निवडून आणणं गरजेचं आहे राष्ट्रीय पक्षाने राष्ट्रीय पातळीवरील राजकारण करावे गल्लीत फार लक्ष घालू नये आला तर तुमच्याबरोबर नाही तर तुमच्याशिवाय निवडणूक लढवली जाईल असा इशारा शिवसेना उद्धवबासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसला दिला इंडिया आघाडीमध्ये शिवसेना किंवा शरद पवार हे पंतप्रधान बनणार नाहीत तर काँग्रेसचाच पंतप्रधान बनणार आहे मग अशा परिस्थितीत रुसवे फुगे योग्य नाहीत अन्य मतदारसंघ आम्ही जिंकत असून सुद्धा ते काँग्रेसला दिले मग सांगली बाबत नाराजी असण्याचं काही नाही असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले सांगली असो व भिवंडी याबाबत निर्णय झाला सांगली शिवसेना लढवणार तर भिवंडी राष्ट्रवादी लढवणार असंही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं सांगलीची जागा हा काही वादाचा विषय होऊ शकत नाही काँग्रेससाठी ही जागा आम्ही महाविकास आघाडीची मानतो महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा हा एका पक्षाचा नसून त्या महाविकास आघाडीच्या आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण एकत्रित लढलो तर या राज्यामध्ये उत्तम निकाल लागेल आणि त्याचा फायदा केंद्रामध्ये काँग्रेसला सरकार बनवण्यासाठी होईल सांगलीची लढाईसुद्धा केंद्रामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री बसावा यासाठी आता काँग्रेसला त्यांचा प्रधानमंत्री नको असेल तर त्यांनी सांगावं तसं एक एक जागेची लढाई आहे आम्ही सगळे उतरलेलो आहोत आमचा प्रधानमंत्री नाही आम्हाला बसवायचं का पवारसाहेबांना बसवायचा नाही प्रधानमंत्री काँग्रेसचाच म्हणाल ना त्यासाठी सांगलीचा खासदार निवडून येणं गरजेचं महाविकास आघाडी हे असं ही जागा आमची ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये तो हिंद केसरी आहे ना तुम्ही राष्ट्रीय पक्ष आहात त्या उंची उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे सांगलीतलं बघू ना आम्ही दिल्लीत जाऊन दहा वेळा काय तुम्ही निर्णय घेणार निर्णय झालेला आहे महाविकास आघाडीकडून शिवसेनाही जागा लागते जसं काल भिवंडीचा विषय पेंडिंग आहे आम्हाला वाटते भिवंडीचा विषय पेंडिंग नाही भिवंडीची जागा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केली आहे आणि ती भिवंडीमध्ये आम्ही लढू म्हणजे राष्ट्रवादीला आम्ही पूर्ण मदत करू तसं काँग्रेसनं सांगलीमध्ये जो उदार आमचा आहे पहलवान चंद्र पाटील त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे मी आत्ता सगळ्या नेत्यांशी बोललो काँग्रेस राष्ट्रवादी सगळ्यांशीच बोललो आत्ता आणि सगळ्यांची मानसिकता हळूहळू तयार होती राष्ट्रवादी काँग्रेसचा तर काही प्रश्नच येत नाही त्यांनी कशा करता मागे राहा प्रत्येकाची इच्छा असते लढावर जिंकावर आता रामटेकला आमची जागा होती विद्यमान खासदार होता आम्ही दिली ना काँग्रेसला कोल्हापूरची जागा आम्ही शाहू महाराज काँग्रेसच्या तिकीटावर लढत आहे आणि म्हटलं ठीक आहे लागणार हो अमरावती आम्ही तीस वर्ष जागा लढतो आमचे दोन तीन वाजे काही निवडून आले खातात काँग्रेसला पाहिजे देऊन टाकले त्याच्यामुळे सांगलीचा तिढा त्याने कशा करता का मला माहीत नाही आणि मला वाटत ना असा काही तिढा पडला आहे आता पाहू बघा आमची तयारी आमच्या उमेदवाराची तयारी शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीची चंद्रा पाटील यांची तयारी जोरात आहे त्या मैदानामध्ये आम्ही उतरलो आहे तर मागे पुढे बघणार नाही आलात तर तुमच्याबरोबर नाहीतर तुमच्या शिवाय हे आमचं गेल्या पंचावन्न वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे कोणासाठी थांबत नाही आम्ही निर्णय घेतलेला आहे आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून आणि आम्ही पुढे जाऊ ही जा। जागा आम्ही जिंकणार शंभर टक्के जिंकणार